आरोग्यशास्त्राचे आराध्य दैवत धन्वंतरी जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रीय आयुर्वेद दिवस कोडोली येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष आरोग्य शिबिरात रुग्णांना आयुर्वेदाचं महत्त्व सांगत निसर्गात उपलब्ध असलेल्या औषधी वनस्पतींची माहिती देण्यात आली. निसर्ग निर्मितीत तेवीस सप्टेंबर या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी दिवस आणि रात्र समान असते, त्यामुळे विश्वाचं संतुलन या दिवशी साधलं जातं. यासाठी आयुष मंत्रालयानं तेवीस सप्टेंबर हा दिवस आयुर्वेद दिवस साजरा करण्याचं धोरण आयुष मंत्रालयानं आखलं आहे. कोडोली येथील उपजिल्हा रुग्णालयात आयुर्वेद दिवस साजरा करण्यात आला. यावेळी आयुर्वेदिक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलेखा साळुंखे यांनी आयुर्वेद केवळ शास्त्र नसून ती एक जीवनशैली आहे. निरोगी स्वास्थ्यासाठी आयुर्वेद अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. स्वयंपाकात वापरायचे मसाल्याचे पदार्थ देखील औषध म्हणून उपयुक्त असतात. याबाबतची माहिती देऊन प्रधानमंत्री यांच्या शुभेच्छा संदेशाचं वाचन करण्यात आलं. आयुष्यात आयुर्वेद आणि आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा सर्वांनी अंगीकार करावा असं आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश महाडिक यांनी केलं. या कार्यक्रमासाठी doctor Dinesh Apte, doctor Anushree Deshmukh, doctor Vaishali Pawase, Sudha Barge, doctor Bhumika Fattewade, Vaishali Gaikwad यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी, रुग्ण उपस्थित होते.